नमस्कार, Ratna's Home तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला घरी बनवलेले श्रीखंड दाखवणार आहे. तुम्ही करून बघा, एकदम सोपी पद्धत आहे. हे मी घरी लावलेलं अर्धा लिटर दही आहे, त्याच्यासाठी आपण चक्का करणार आहोत श्रीखंडासाठी. तर हे मी अशी जाळी घेतली, तुमच्याकडे जाळी नसेल तर पुरण जे आपण बारीक करतो ती पण जाळी घेतली तरी चालेल किंवा पिठाची चाळण घेतली तरी चालेल. खाली मी एक बाऊल घेतला आहे. हे आपण एक सुती कापड त्याच्यावर ठेवणार आहोत आणि हे दही असं एक घट्ट बांधून घ्यायचं त्याला, असं पाणी गळतं त्याच्याखाली. असं आपण बांधून घेतले घट्ट. तुम्हाला जर कुठे असं अडकवायला जर नसेल, असं अडकवायला नसेल तर तुम्ही ह्याच जाळीमध्ये असं थोडंसं दाबून जरी ठेवलं तरी हे असं पाणी निथळलं जातं. पण माझ्याकडे इथे अडकवायला आहे म्हणून मी असं थोडंसं गाठ बांधून मी अडकवणार आहे. 1-2 तास मी हे चक्का असा बांधून ठेवणार आहे. इथे मी असं अडकवलं आहे, 2 तास मी असाच ठेवणार आहे. हे श्रीखंडासाठी मी दही बांधून ठेवलेलं चक्का आहे. तर आपण हे श्रीखंड आता करून घेऊया. हे थोडंसं चमचाने मऊ करूया आणि त्याला ह्याच्या लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते. हे मी पिठी साखर घेतलं एक बाऊल, कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर घाला. 1-2 चमचे मी काजूची पूड करून घेतले. हे केशर थोडीशी दुधात टाकून घेतले, कोमट दुधामध्ये, वेलदोड्याची पूड आणि दूध फ्रीजमध्ये ठेवून मी ही साई काढून घेतली 2 चमचे. आपण चक्का चांगला मऊ करून घेऊया. त्याच्यामध्ये पिठी साखर, जास्त आंबट असतं त्यामुळे जरा जास्त घातली तरी चालेल. मी थोडीशी साखर ठेवले बाजूला. हे जरा थोडंसं चमच्याने चांगलं हलवून घेऊया.
त्याच्यामध्ये मी काजू पावडर घातले आणि हे 2 चमचे साय आहे, केशरचं दूध, वेलची पावडर. माझ्याकडे हे ग्राइंडर आहे, तर हे ग्राइंडरने मी हलवणार आहे. ही थोडीशी उरलेली साखर पण मी टाकणार आहे, जरा आंबट लागतंय. हे आपलं श्रीखंड आता तयार झालेलं आहे, एकदम छान तयार झाले. हे आपलं केशर श्रीखंड तयार झाले. तुम्ही केव्हाही करू शकता आणि फ्रीजमध्ये ठेवू शकता, तर तुम्ही नक्की करून बघा.